एकीकडे सोन्याचे भाव वाढत असताना तिकडे मात्र शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकवलेल्या कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय. होय, महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या कर्नूलमध्ये चक्क तीस पैसे किलो भावाने कांदे विकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली. खरं तर सोने आणि कांदा या दोन्ही गोष्टींची तुलना एकमेकांशी करणं शक्य नाही. म्हणजे कारण ना, सोनं हे महागड्या आभूषणामध्ये येतं तर कांदा हे रोजच्या खाण्यातील एक छोटासा पदार्थ आहे. पण मग ज्यावेळी चर्चा सोन्याच्या वाढलेल्या भावाची होतीये तर ती कांद्याच्या पडलेल्या भावाची पण झालीच पाहिजे. कारण सोन्याचे भाव कमी अथवा जास्त झाले तर त्याचा थेट सर्वसामान्यांवर किती परिणाम होतो हा संशोधनाचा विषय आहे. मात्र जर कांद्याचे भाव पडले तर मात्र याचा थेट शेतकऱ्याच्या कुटुंबावर मोठा परिणाम होतो. म्हणूनच आपण आज चर्चा करूयात लाखाचा भाव ओलांडलेल्या सोन्याची आणि तीस पैसे किलो भाव मिळालेल्या कांद्याची. चला तर मग आज याच सोनं विरुद्ध कांदा या विरोधाभासावर बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडलेत. प्रति तोळा सोनं एक लाखांच्या आसपास पोहोचलं असून दिवाळीपर्यंत हा दर सव्वा ते दीड लाखापर्यंत जाण्याची शक्यता विश्लेषक व्यक्त करतात. जाणकार सांगतायत की अनेक यासाठी गोष्टी कारणीभूत आहेत, जसं आंतरराष्ट्रीय बाजार असो किंवा एखाद्या देशातील युद्धजन्य परिस्थिती. आता बोलूयात शेतकऱ्यांच्या सोन्यावर अर्थात कांद्यावर. काही वर्षांपूर्वी दसरा दिवाळीमध्ये दिल्लीमध्ये कांद्याचे भाव वाढले होते. त्यामुळे राजधानीमध्ये कांद्याची भाववाढ चर्चेत आली. यावर अनेकांनी चिंता व्यक्त केली. यानंतर विधानसभा निवडणुकीत वाढलेल्या कांद्याचे दर हा कळीचा मुद्दा ठरला. विरोधकांनी रान उठवलं आणि दिल्लीतील सरकार कांद्याच्या भावामुळे पडलं होतं. तेच कांद्याचे भाव आंध्र प्रदेशातील कर्नूलमधील आज मात्र तीस पैसे किलोवर येऊन ठेपलेत. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचा सरासरी घाऊक बाजारभाव फक्त पंधरा रुपये ते चौदा रुपये प्रति किलो आहे. राज्यातील शेतकरी कांद्याचा दर वाढण्याची वाट पाहतोय. साठ ते सत्तर रुपये कांदा झाला की मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय एकीकडे महागाई झाल्याचा कांगावा करतो, तेव्हा मात्र त्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्याची कणाव येत नाही. एकीकडे गेल्या काही वर्षात सोन्याचे भाव हे गगनाला भिडतात. दोन हजार दहाच्या सुमारास सोन्याचा भाव हा दहा हजार रुपयांच्या जवळपास होता. आज मात्र सोनं सव्वा लाख रुपयांच्या घरात जाऊन पोहोचले. गेल्या पंधरा वर्षात वर्ष सोन्याची जी विक्रमी दरवाढ आहे ती होत असताना दुसरीकडे शेतकऱ्याचं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कापसापासून ते कांद्यापर्यंत अनेक पिकं मात्र माती मोल भावानं विकली जात आहेत.
सोन्याच्या भावात होत असलेली दरवाढ पाहता शेतमालाचे दर मात्र त्या तुलनेनं वाढलेले नाहीयेत. सोनं मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील एकूण परिणामामुळे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर जात असल्याचं चित्र आहे. खरं तर कांदा हा सर्वसामान्य माणसाच्या स्वयंपाकघरातला एक महत्त्वाचा घटक, म्हणजे अगदी घरात काही नसलं तरी शेतकरी कांदा मीठ भाकरी खाऊन आपली गुजारण करत असतो. अगदी गरीबातल्या गरिबांपासून ते उच्चवर्णीय आणि फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बद्द-, सुद्धा कांद्याशिवाय अनेक रेसिपींची पानं सुद्धा हलत नाहीत. पण असा असणारा कांदा कधी कधी चांगलाच वांदा करतो. कांदा कधी शेतकऱ्याला रडवतो तर कधी हसवतो. नगदी पीक म्हणून कांद्यानं अग्रस्थान पटकावलं असलं तरी देखील इथल्या शेतकऱ्यासाठी कांदा पीक वर्षानुवर्ष जुगार ठरत आले. यावेळेस तरी कांदा दर देईल या आशेवर शेतकरी मोठ्या प्रमाणावर लागवड करतो, मात्र कांद्याच्या दराचा खेळ नेहमीच उलटा ठरतोय. शेतकऱ्याचा खर्च, बियाणे, खते, कीटकनाशक दिवसेंदिवस वाढतात. लागवडीपासून विक्रीपर्यंत कांद्याच्या दराची कुठलीही हमी नाही. शेतकरी मात्र अधिक किंमत मिळेल या अपेक्षेनं पुन्हा पुन्हा कांदा लागवड करतो, पण आवक वाढताच दर कोसळतात. स्वयंपाकघरात महत्त्वाचा असलेला कांदा हा राजकीयदृष्ट्याही कधी कधी सत्ताधाऱ्यांना रडवू शकतो. याचं उदाहरण मागच्या वर्षभरापूर्वी दिल्लीमध्ये पाहायला मिळालं. दिंडोरी लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. दसरा दिवाळीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये कांद्याचे दर शंभर रुपयांच्या जवळपास जाऊन पोहोचलेत आणि मग दिल्लीमधल्या नोकरदार बाबूंनी एकच हाकटी पिटली. विरोधकही सामील झाले. कांदा महाग झाला, किती महागाई झाली याची चर्चा विधानसभा आणि लोकसभेत झडू लागली. त्यानंतर आलेल्या निवडणुकीत अनेक कारणांपैकी एक कांद्याचा मुद्दा ठरला आणि सरकार पडलं. या कांद्याच्या मुद्द्याची सरकारनं अजूनही धास्ती घेतली आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी दिल्लीमध्ये असाच कांद्याचा दर वाढला. मग केंद्र सरकारनं मागच्याच ठेच पुढचा शाना या म्हणीप्रमाणे कांद्याच्या दरावर उपाय शोधला. दिल्ली एन सी आरमध्ये दिलासा देण्यासाठी सरकारनं कमी दरात कांद्याची विक्री करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तेथील ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. राष्ट्रीय राजधानी आणि लगतच्या शहरामध्ये कांद्याचा भाव साठ रुपये किलोवर पोहोचल्यानंतर केंद्र सरकारनं स्वतःहून सवलतीच्या दरात कांदा विकण्याचा निर्णय घेतला. केंद्र सरकारनं या भागात पस्तीस रुपये किलोने कांदा विकला. एवढा सारा प्रपंच सरकार ग्राहकांसाठी करत असताना जो कांदा पिकवतो त्याच्यासाठी मात्र सरकार बग्याची भूमिका घेतो. शेत शिवारात, उन्हातान्हात, थंडी वाऱ्यात, रात्रीच्या अंधारात कांद्याची लागवड करणाऱ्या ताला पाणी देणाऱ्या, दार धरणाऱ्या, पिकलेला कांदा मार्केटपर्यंत नेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यासाठी मात्र सरकार पुढे सरकत नाही, हे तितकं सत्य आहे.
मार्केटमध्ये गेल्यानंतरही व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होते. आता तर नाशिक बरोबर मराठवाड्यातील मोठ्या पट्ट्यामध्ये कांदा लागवड केली जाते. मात्र मराठवाड्यातील कांदा मुख्यतः हैदराबाद आणि सोलापूर या भागामध्ये विक्रीसाठी पाठवला जातो. काल परवा हैदराबादमध्येही चक्क तीस पैसे किलोने कांदा विकला गेला. त्यामुळे या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या डोळ्यात पुन्हा एकदा कांद्यानं अस्वच्छ अश्रूच ठेवले असं म्हणावं लागेल. एकीकडे शेतमालामध्ये सोन्यासारखं पीक म्हणून कापूस आणि कांद्याची ओळख आहे, मात्र शेतातलं हे सोनं या भावामुळं मातीमोल झालंय. राजकारणादृष्ट्या बोलायचं झालं तर कृषीमंत्री पद भूषवलेले शरद पवार नाशिक जिल्ह्यात जातात, शेतकरी आक्रोश मेळावा काढतात. कापूस आणि कांदा उत्पादनासाठी नाशिक हा महत्त्वाचा जिल्हा आहे. नाशिकमधील लासलगाव तालुक्यात कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. आशियातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ तिथं आहे. मग याच जिल्ह्यात जाऊन शरद पवार शेतकऱ्यांसाठी मागण्या करतात. पिकांना हमीभाव द्या, कांद्याचे दर वाढवा, कापसावरील आयात शुल्क वाढवा. आणि हे करत असताना शेतकऱ्यांचा हा रोजचा संघर्ष कायम राहिला तर नेपाळसारखी परिस्थिती उद्भवू शकते अशी आठवण देखील करून देतात. दुसरीकडे मात्र माध्यमांमध्ये प्रत्येकाच्या तोंडी सोन्याचे दर वाढणार आहेत, सोनं दीड लाखापर्यंत जाणार आहे याची चर्चा सुरू आहे. सध्या शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांदा साठलेला आहे. उन्हात सध्या त्यामुळंच तेरा ते पंधरा रुपये किलो एवढाच दर मिळतोय आणि म्हणूनच शेतकरी निराश आहे. आणि या परिस्थितीचं रूपांतर येणाऱ्या निवडणुकीत आव्हानदायक ठरू शकतो असं देखील सांगितलं जाते. मात्र एक कडू सत्य हे आहे की कांद्याच्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांचं मौन असणं वेगळं आणि विरोधक मात्र राजकीय पोळी देखील भाजून घेत आहेत, त्यात व्यस्त आहेत अशी देखील टीका केली जाते. या सगळ्याच पार्श्वभूमीवर तुमचं मत काय? सोन्याचे दर वाढले चर्चा होती, मात्र मात्र शेतकऱ्यासाठी असणारं सोनं त्याला मात्र कवडी मोलाची किंमत आहे. त्यामुळं कांदा आणि सोनं याचा विरोधाभास या व्हिडिओतून मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास आपल्या शेतकरी बांधवांना, नागरिकांना शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.